मित्रांनो बघा, बघू शकतात मथुरची पण टेम्पो आलेले तुम्हाला दिसत असेल. 1001 मथुर. आता बघूया, नंदी दाखवतो तुम्हाला. बघा, शुभम दादा आहे, शुभम दादा पण बघू शकता तुम्ही. जी बघा, आता सर्जाची एंट्री होते बघा. सर्जा आला मित्रांनो, बघू शकतात. आता सर्जाला आपला चालवलंय खाली आणि आपला इकडे गौरेदा आहे, गौरेदा पण आलाय. मित्रांनो बघा, आता मथुरची पण एंट्री होत आहे, तुम्हाला दिसत असेल मथुर उतरताना. बघा, आपला वाघ आलेला आहे मैदान गाजवण्यासाठी, बघू शकतात तुम्ही.
बैल बघ, सुई बघ माझ्याकडे.
पब्लिक बघा,
तर जरा मला उचलून टाक. नाही ते काय करत एका जागेवर असून म्हणजे एका म्हणजे
मित्रांनो बघा, आणि जोश मध्ये एकदम बघू शकतात बाय आलेला आहे मित्रांनो मैदानामध्ये श्रीनाथ केसरीसाठी. आणि शुभम दादा इथं बघा.
गजा, त्यांच्याकडे जरा.